भाजपच्या राम मंदिर कार्डला काँग्रेसकडनं शिवभक्तीनं उत्तर दिलं जात आहे. rahul gandhi आज nashikच्या trambakeshwar मंदिरामध्ये दर्शन घेणार आहेत. trambakeshwar मंदिरामध्ये आज राहुल गांधींच्या हस्ते अभिषेक केला जाणार आहे. भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान राहुल गांधींनी वाराणसीमधील काशी विश्वनाथ मंदिर असेल, उज्जैनमधील महाकालेश्वर सह झारखंडमधल्या वैद्यनाथ या मंदिरांना भेटी दिलेल्या होत्या. आता rahul gandhi हे nashikच्या त्र्यंबकेश्वरमध्ये दर्शन घेणार आहेत. rahul gandhi आज nashikमध्ये आहेत आणि nashikमध्ये ते त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेणार आहेत. एकीकडे आपण बघतोय की मोदींची रामभक्ती आणि दुसरीकडे rahul gandhi हे शिवभक्तीमध्ये लीन झाल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. तर मोदी एकीकडे रामभक्ती करत असताना rahul gandhi हे शिवभक्ती करताना बघायला मिळतात. अजय माने आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिकची माहिती घेऊयात. अजय, rahul gandhi हे आज पुन्हा एकदा शिवभक्ती करताना पाहायला मिळणार आहेत, त्र्यंबकेश्वराचं ते दर्शन घेत आहेत, काय माहिती आहे?
आपण जर पाहिलं तर आज rahul gandhi एकीकडे भाजपने संपूर्ण देशात राम भक्तीचं वातावरण किंवा राम मंदिराचा मुद्दा उपस्थित करून निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी उभी केली असतात, आता दुसरीकडे rahul gandhi किंवा मग काँग्रेसने rahul gandhi यांची प्रतिमा शिवभक्त म्हणून बनवण्याची तयारी जी आहे ती केलेली आणि त्यासाठी आज rahul gandhi 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग असलेलं trambakeshwar मंदिरात जे आहे ते अभिषेक सोहळा पार पडतील दर्शनाला जाणार आहेत nashikमध्ये. आज मालेगावमधून यात्रा जी आहे ती nashikमध्ये जाणार आहे आणि nashik येथील trambakeshwar मंदिरात जे आहे ते rahul gandhi एकंदरीत अभिषेक पूजा करतील आणि त्यानंतर पुन्हा एकदा ही यात्रा जी आहे ती सुरू होईल. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकीकडे भाजपकडून राम मंदिराचा मुद्दा उपस्थित करून लोकसभाच्या निवडणुकींचे रणधुमाळी सुरू केलेली असतानाच आता congress जो आहे तो शिवभक्तीचा नारा देऊन लोकसभेच्या रिंगणात उतरताना आपल्याला पाहायला मिळणार आणि त्याच अनुषंगाने आता काँग्रेसचे नेते जे आहेत ते rahul gandhi यांची प्रतिमा शिवभक्त म्हणून तयार करण्यास सुरुवात करत आहेत.
एकूणच rahul gandhi यांच्या nashik दौऱ्याच्या निमित्तानं काँग्रेसमध्ये कसं वातावरण बघायला मिळतंय? अजय?
हॅलो, तुझा आवाज आवाज आवाज.
अजय, एकूणच rahul gandhi यांच्या nashik दौऱ्याच्या निमित्तानं, त्यांच्या या शिवभक्तीच्या निमित्तानं कसं वातावरण काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये बघायला मिळतंय?
सकाळपासूनच संपूर्ण मालेगाव पासून ते nashik पर्यंत जल्लोष आणि काँग्रेसचे नेते किंवा मग सेवादलचे कार्यकर्ते जे आहेत ते रस्त्यावर उभे आहेत. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथे rahul gandhi काल रात्री वास्तव्यास होते, त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती झालेली आहे आणि आता काही वेळातच rahul gandhi यांचा संपूर्ण दौरा जो आहे तो सुरू होईल आणि ते या संपूर्ण मालेगावच्या ठिकाणाहून ते जे ते nashikच्या कांदा मार्केटच्या रस्त्याला निघतील आणि त्यानंतर कांदा मार्केटच्या इथून एकंदरीत त्यांची सभा जी आहे ती शरद पवार आणि संजय राऊत यांच्या उपस्थितीत पार पडेल आणि तिथून मग पुन्हा एकदा nashikमध्ये एक मोठा रोड शो जो आहे तो होणार आहे आणि त्या अनुषंगाने मोठ्या प्रचंड प्रमाणात वातावरण जे आहे ते या ठिकाणी congressने केलेलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे nashikमध्ये congressचा कोणीही विद्यमान खासदार आमदार एकंदरीत congressकडे नाहीये, तरीही एक मोठं प्रचंड वातावरण निर्मिती जी आहे ती congress मालेगाव आणि मालेगाव ते congress ह्या मधल्या रस्त्याच्या पट्ट्यात congressकडून करण्यात आलेल्या आहे. त्याला नक्कीच ठाकरेंच्या शिवसेनेची साथ जी आहे ती भेटलेली आहे आणि त्यामुळे हे वातावरण निर्मिती अजून मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळते. तसंच शरद पवार सुद्धा कालपासूनच या nashikमध्ये जे आहे ते बसस्थान मांडून देत अनेक बैठका ज्या आहेत त्या शरद पवार घेतात आणि त्यामुळे राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते, ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आणि त्याच जोडीला congressचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यात एक मोठं वातावरण जे ते तयार झालेलं आणि ही भारत जोडो यात्रा आता मालेगाव मधून थेट nashikकडे रवाना होईल.
बरोबर, त्यामुळे आता rahul gandhi हे पंतप्रधान narendramodi यांच्या रामभक्तीला शिवभक्तीनं उत्तर देताना बघायला मिळत आहे. धन्यवाद अजय या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी. दोन दृश्य, पंतप्रधान narendramodi रामभक्तीमध्ये लीन आहेत तर दुसरीकडे rahul gandhi शिवभक्तीमध्ये लीन होताना आपल्याला बघायला मिळत आहे.